Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
वकील संरक्षण कायदा लागू करण्यासाठी अधिवेशनात आवाज उठवू, आमदार संग्राम जगताप. वकिलांच्या धरणे आंदोलनास आमदार संग्राम जगताप यांचा पाठिंबा. अहमदनगर शहरामध्ये वकील संघटनेच्या वतीने जिल्हा न्यायालयाच्या समोरच धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. राहुरी येथे झालेल्या वकील दाम्पत्यांच्या खून प्रकरणाचा निषेध नोंदविण्यात आला. राहुरी येथे वकील दाम्पत्य ॲडव्होकेट मनीषा आढाव आणि ॲडव्होकेट राजाराम आढाव यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या मागणीसाठी धरणे आंदोलन सुरू आहे. शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी या आंदोलनात सहभाग नोंदवत पाठिंबा दर्शवलाय. तर येत्या अधिवेशनामध्ये वकील संरक्षण कायदा लागू करण्यासाठी आवाज उठवू असे आश्वासन यावेळी त्यांनी दिले. याप्रसंगी advocate Mahesh Shedale, advocate Anjali Awhad, advocate Satish Gugale, advocate Anita Dighe, advocate Yogesh Nemane, advocate Naresh Gugale, advocate Sandeep Shelke आदी वकील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भांडण्याची जरी वेळ आली तर ते भांडण्याचं काम या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून केलं जाईल. आमच्या घरामध्ये देखील मोठे बंधू हे डिग्री मिळवले वकील आहेत, त्याच्यामुळं वकिलाच्या बाबतीमध्ये जरी ते प्रॅक्टिसमध्ये नसले तरी डिग्री मिळवली म्हणजे वकील असतो आणि त्यामुळं ती भूमिका त्या ठिकाणी मांडली जाईल. आता दोन दिवस आम्ही ताई महिला भगिनीवर बसलेल्या आहेत सगळ्या, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, दोन दिवस आम्ही मुंबईला होतो. परवा दिवशी कळालं की असं असं आंदोलन सुरू झालं, कामबंद आंदोलन सुरू झालं, त्यावेळेस आम्ही ती आपली सर्व मागणी भूमिका या ठिकाणी राज्याच्या प्रमुख मंडळीकडे मांडलेली आहे आणि अधिवेशन आता सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये देखील आपला विषय हा मांडला जाईल आणि तिथं लेखी स्वरूपामध्ये खरं तर आपलं सगळं मत नोंदवलं जाईल आणि लवकरात लवकर हा आपला सगळाच वकील protection act, advocate protection act हा राज्य सरकारमध्ये लागू झाला पाहिजे अशी प्रमुख आणि आग्रही भूमिका आपण सरकार दरबारी मांडण्याचं काम करू. सरकार बऱ्याच वेळेला आपण पाहतो की बऱ्याच गोष्टींकडे कधी कधी दुर्लक्ष होतं, कधी कधी आपल्याकडं कुणी कायदा कशा रीतीने करायचा त्याच्यावरती वकील असतात, कमिटी कशी करायची त्याच्यावरती विधी न्याय खातं काम करतं, पण याच्यामध्ये याला खरं तर लवकरात लवकर आपण हा सगळा ऍक्ट पुढाकार घेऊन या ठिकाणी आपल्या सर्वांना राज्यतर्फे देखील आवाज उठवावा लागणार आहे. मला सकाळीच सांगितलं की आता आम्हाला सगळ्यांना मुंबईला जायचंय, काय आपल्याला व्यवस्था करावं लागेल. खरं तर तुम्ही जर जितके लोक जाणार असाल ती सगळी व्यवस्था या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी करण्याची जबाबदारी ही मी घेईल. महिला असेल पुरुष असेल सगळ्यांची वेगळी केली जाईल, तुम्ही त्याच्यामध्ये काही काळजी करू नका. पण निश्चितच आज घटना आपण फक्त निषेध नोंदवून लेखी स्वरूपात निषेध नोंदवून चालणार नाही. खरं तर या भूमिकेला आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या मान्य झालेल्या आहेत की.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.